Hi everyone, welcome back my YouTube channel. तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मला माहिती आहे ब्लॉग यायला थोडासा उशीर झाला, कारण खूप सारे मागं काम होते. मग इथं पहा अंडे आणले होते भाजीसाठी. मग मी तर आधीच मी भाकरी वगैरे करून घेतल्या होत्या. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे अंड्याच्या भाजीसाठी ना गिरवी जी असते तर ती लागत असते, म्हणजे कांद्या टोमॅटोची पेस्ट वगैरे, जेणेकरून अंड्याची भाजी खूप छान होते. मग इथं पेस्ट वगैरे मस्त छान काढून घेतली. आणि हे मीशोवरून मी थंडीसाठी हे ड्रेस मागवला होता, पण तो मी काही जास्त यूज करत नाही. मग इथं आईने आणि आजीने दोघींनी मिळून इथं छान अशा करंज्या केल्या होत्या आणि करंज्या एवढ्या भारी झाल्या होत्या की कायच सांगावं. मग इथं आपले अंडे पण छान असे उकडले होते. मग उकडलेले अंडे जे आहेत तर त्याला आम्ही तेलामध्ये आधीच फ्राय करत असतो. मग इथं मस्त भाजी वगैरे बनवून घेतली आणि एकदम एक नंबरच झाली होती. तर सकाळी उठले, आंघोळ वगैरे केली आणि हा जो ड्रेस आहे तर तो मी मीशोवरून घेतला होता. तर तो असंच वापरायला घेतला होता, पण झालं होतं असं की उंदराने त्याला कुरतडलं होतं. मला त्याला वापरूनच काढावं. सकाळी नाश्त्यामध्ये ना मस्त छान असे मुटके खाल्ले आणि तर घरासाठी ना आधीच हे सगळं आखून वगैरे घेतलं होतं आणि साईडनी खड्डे वगैरे सगळे घेतले होते. तुम्ही म्हणत असाल असं कोणतं घर बनवत आहोत, तर हे तुम्हाला ना डायरेक्ट पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्येच बघायला भेटेल. मग इथं ना आम्ही या सगळ्या पळाट्या ज्या आहेत तर त्या छान अशा जमा केल्या आणि पेटून द्यायच्या होत्या, जेणेकरून हा जो राडा आहे ना तो थोडासा कमी होतो. आणि माझे ना 2-3 दिवसाचे जे ब्लॉग आहे तर ते सगळे मी एकत्र केलेले आहेत, कारण माझ्याकडे तुम्हाला दाखवण्यासारखं दुसरं काहीच नाही आहे. घर घर ते शेत आणि शेत ते घर एवढंच दोन मी तुम्हाला दाखवू शकते. आणि सकाळचा पण दिवस एवढा भारी आहे की काहीच सांगावं. 2-3 सॉरी 3-4 दिवस झाले आमच्या लकीला आणि छोट्या मांजराला दूधच भेटत नाही, तर ते सारखे आरडतात. मग गेले होते शेतामध्ये, मस्त तिथं मम्मी चाय बनवत होती आणि इथं आमचे खंबे जे आहेत तर ते उभे केले होते. पप्पा आणि भैया दोघांचं काम चालू होतं कलर द्यायचं. आणि इथं आमचा कुकी पहा कसा निवांत बसला होता. आणि मस्त इथं ना दोघं जण, पप्पा आणि भैया दोघं जण हे मिळून छान असा कलर देत होते. आणि मग इथं मस्त शेतामध्ये चाय प्यायला एक वेगळीच मज्जा असते. आणि इथं मम्मीनं मस्त छान चाय वगैरे बनवत होती. तेवढ्या शेजारच्या आजीही आल्या होत्या, मग त्या पण आमच्यासोबतच चाय पिणार होत्या.
खरं सांगते, चहा ना एक नाही तर दोन टाईम प्या तरीही मन भरत नाही, कारण चहा हा एक नंबर असतो. चला आता मी तुम्हाला दाखवते. मी हे काही ज्यावेळेस ITIला जात होते त्यावेळेस मी हे ड्रेसचे काही सॅम्पल बनवले होते, पण मला एवढे काही जमले नाही, तरी पण मी ट्राय केले. आणि मग मला सांगा हे सॅम्पल कसे वाटत आहे, कारण मी फक्त एकदा ट्राय करून पाहिले होते. तेवढ्यात आलं होतं आमच्या इथं हे जे मुरुम आहे ना, तर तो हा भरून टाकायचा होता, कारण आम्हाला रस्ता वगैरे तयार करायचा आहे. तर हा जेवढा पण मुरुम आहे ना, तर हा सगळा आम्ही रस्त्याला आणि आमच्या घरासाठीच यूज करणार आहोत. तर मग इथं भैया ना सगळं काम वगैरे छान असं करून घेत होता. मग घरी गेले आणि घरी गेल्यानंतर ना पाहिलं आवळ्याला चांगले, सॉरी, आवळ्याच्या झाडाला एवढे भरपूर आवळे आले होते ना आणि छान असे पिकले पण होते. मग आता मला ह्या आवळ्यांपासून काय बनवावं, कारण घरचा आवळा ना एकदम भारी लागतो. जर तुमच्याकडे आवळ्याचं झाड असेल तर तुम्ही पण खाऊन पहा, आवळे ना एक नंबरच असतात. मग इथं ना हे आवळे जे आहे तर ते मी थोडे काही काढून आणले, छान मस्त आवळे धुतले आणि त्याला उकडून काढलं. तेवढ्यात आणले होते भैयांनी वडापाव. मग इथं मस्त वडापाव खाल्ला, काय सांगावं, खूपच छान होते. पण विकतच्या वडापावमध्ये आणि घरच्या वडापावमध्ये भरपूर फरक आहे. तर एवढे काही मी खाणार नव्हते, ह्याच्यातले फक्त मी 2 वडे आणि 4 पाव खाणार होते, बाकीचे मागवलेले होते. मग इथं मी आवळ्यापासून ही बर्फी ट्राय केली, पण ती काही एवढी मला जमली नाही. मी फक्त ट्राय करून पाहिली, पण ती छान झाली होती. त्याच्यानंतर ना अंडे जे आणले होते ना, तर त्याला छान मस्त असं उकडायला टाकलं आणि मी अंड्याची भुर्जीच करून खाल्ली होती, कारण सारखं उकडलेल्या अंड्याची भाजी खाऊ नाही वाटत. मग इथं ना मी माझ्यासाठी अंड्याची भुर्जी खाल्ली. आणि इथे पहा मस्त सकाळी उठले आणि इथं लकी ना माझ्याजवळच असतो, मला सोडून तो दुसरीकडे झोपतही नाही. लकी आणि हे छोटं मांजरीचं पिल्लू पहा, लकी पहा कितीच गोड झोपला, काय सांगा, एवढं मोठं झालंय ना तरी माझ्याजवळ झोपलेला असतो. आणि हे मांजरीचं पिल्लू पण पहा किती छान झोपलेलं आहे. आणि इथं जर हे तुम्हाला दिसत आहे तिथं आम्ही गहू पेरलेला आहे आणि आता गहू पण हळूहळू उगणच, तर ते पण अजूनच मी तुम्हाला दाखवेल ज्यावेळेस उगण गहू त्यावेळेस. मग मस्त मी निघाले होते आमच्या घराकडे. तर इथं पहा माझ्या टॉमी आणि शिरू दोघेही येतात. आणि इथं आमचा ना रस्ता वगैरे तयार तर झालेला आहे, फक्त राहिलं होतं मुरुम वगैरे पांगवायचा. पण आमचे करड येत नाही, एवढे परेशान करतात की काय सांगावं. कुठं जरी माणूस थांबला आणि त्याच्या मागं येणार म्हणजे येणार. आणि इथं पहा शिरू ना माझ्यासोबत खूपच धिंगाणा घालत होता आणि मी इथं बसले नाही की तेवढ्यात आमचे करडं जे आहेत ना ते तर मला काही नीट बसूनच नव्हते, ते पण खूप येड्यावानी करत होते. तेवढ्यात आला होता भैया. भैयाचं तर विचारूच नका, काय सांगावं, इतकं भारी करडं आहेत ना की एक वेगळाच आनंद होतो या करडांना पाहिल्यावर, एवढे गोड करडं आहेत आमचे. चला मग आता या करड्यांचं धिंगाणा तर सारखा चालूच राहतो. मग इथं ना सगळं जे काम आहे तर ते आमचं व्यवस्थित चालू होतं. इथं सगळं छान मुरूम असा पांगून घेतला, कारण खूप मेहनत करावी लागते आणि आम्ही फर्स्ट टाईम ना असं भारी छान घर बनवत आहोत ना, तर ते तुमच्या सर्वांना पूर्ण झाल्यावर पाहायला तर भेटेलच. मग इथं झालं होतं असं की मी बसले होते, तेवढ्यात मला हेलिकॉप्टर दिसलं. हेलिकॉप्टरला लांबून बघण्यातच आनंद असतो, माहिती नाही त्याच्यामध्ये बसल्यावर किती आनंद होत असेल. तर लांबून बघितलं आणि खुश झालो. पण हे झूम केल्यानंतर ना एकदम मुंगीसारखंच हेलिकॉप्टर दिसते. मग इथं पहा छान असा मुरुम अर्धा तर पांगून झालेला होता, पण अजून भरपूर राहिला होता पांगवायचा.
मग इथं ना मी चालले होते घरी, कारण घरी गेल्यानंतर ना मला करायचा होता स्वयंपाक. तर इथे स्वयंपाकामध्ये मी बटाट्याची भाजी, भाकरी बनवली होती आणि सोबतच थोडासा भात बनवला. त्यावेळेस भाजी मनासारखी येते ना त्यावेळेस काहीच उरत नाही भाजी. तर मग इथं भाजी एकदम छान झाली होती आणि सगळी संपूनही गेली होती. मग सकाळी नाश्त्यामध्ये खाल्ले होते छान असे पोहे आणि मग वापस गेले होते शेताकडे निघून, कारण एवढं काम राहिलेलं आहे की काय सांगावं. मला ना आता व्हिडिओसुद्धा शूट करायला टाईम भेटत नाही. आमची इथं सावलीसाठी बाबूळ होती, तीसुद्धा आम्ही पाडून टाकली, कारण ह्या बाबळीने ना आमच्या विहिरीचं पाणी खूपच खराब होत होतं. आणि इथं पहा आमच्या ह्या खांब्याखाली ना खूप राडा होता. मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, तिथं मी सरपण आणताना. तर हे सगळं तिथलं सगळं व्यवस्थित जागा करून घेतली. आणि इथं पहा हे आम्ही आंब्याचे झाड जे आहे तर ते उपटून आणून लावत आहोत, कारण आम्ही ह्या आंब्यांच्या झाडांना 5 वर्षे सांभाळलं होतं. मग आता कोण कोण म्हणतं की अशी झाडं चिटकत नाहीत, पण आता आम्ही लावलेले आहेत तर आमचं जर नशीब चांगलं असेल तर आमची झाडं नक्कीच चिटकतील, कारण झाडांसाठी एवढी मेहनत घेतली होती. मग चला काम करू करू ना कसा टाईम जातो हे सुद्धा कळत नाही. मग इथं मम्मीनी बनवलं होतं मेथीचं वरण, जे एकदम छान झालं होतं. आणि इथं बसल्या बसल्या ना मी फक्त कामं बघत होते, बाकी काही नाही. आणि तेवढंच झालं होतं असं की जसं जसं कामं काढले होते आणि तेवढ्यात निघला होता एवढा मोठा साप, पण हा मरून मरून पडला होता. कशाने मेला हे माहिती नाही, पण हा मरून गेला होता. ह्याच्या अंगावरती काय गेलं काय माहीत नाही, कोणता साप आहे हे सुद्धा माहिती नाही. मग इथं ना आपले कामं वगैरे व्यवस्थित चालू होते आणि जेवढे जेवढे खड्डे केले होते ना तर त्या खड्ड्यामध्ये ना आम्ही आधीच पाणी सोडलं होतं, जे तुम्ही पाहू शकता, जेणेकरून झाडांना ना त्रास नाही झाला पाहिजे. मग इथं ना झाडं जे आहेत तर ते एक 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 करून आणलं. आणि माझा भाऊ पहा मस्त JCBमध्ये बसल्या बसल्या एन्जॉय करत आहे. त्याला जेवढं काम दिलं तो त्याचं तेवढंच काम करत असतो. मग इथं ना मस्तपैकी झाडं जे आहेत तर ते असे उपटून आणले. मग आता ह्या वर्षी तर आमच्या आंब्यांच्या झाडांना काही फळं वगैरे येऊ नाही शकत. त्याचा आता हा जो पाला आहे तर हा सगळा खाली पडून जाईल आणि त्याला नवीन पालवी फुटेल. मग इथं पाहता बरंच आमच्या घराचा बेस वगैरे तयार झालेला आहे. मग घरी गेले आणि रात्रीच्या जेवणामध्ये बनवली ती खिचडी आणि सोबतच भजे बनवले होते, कारण पप्पांना भजेशिवाय काही जेवण जात नाही. आणि मग झालं होतं असं की मस्त दुपारी झाडाखाली बसले ते आंब्याच्या आणि आणली होती सोबत कांद्याची चटणी आणि मस्त इथं आम्हाला खायची होती. मग ऊन पण चांगलंच पडत, कितीही ऊन जरी असलं ना तर आपल्याला हे झाडाखाली बसले असल्या मस्त झोपता येतं आणि सगळं आपले जे काम आहेत ते सुद्धा करता येतात. तर इथं पहा, आमच्या घरातला आतला जो कलर आहे तर तो काही असा दिलेला आहे. आणि ज्यावेळेस आमचं संपूर्ण घर तयार होईल ते तर तुम्हाला पाहायला भेटणारच आहे. चला मग, तुम्हाला आता माझा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. नवीन असाल तर आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मी जास्त व्हिडिओमध्ये तर काही सांगू शकतही नाही. तर चला मग, आता माझा ब्लॉग जो आहे तर तो मी इथंच एंड करते. आशा करते की तुम्हाला माझा हा ब्लॉग नक्कीच आवडला असेल.